हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Sought. Sought हा सीकचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. सॉटचा मराठीत अर्थ शोधणे, मिळवण्याचा प्रयत्न करणे, मिळवणे, भांडण उकरून काढणे, च्या आश्रय करणे, विचारणे, च्यापर्यंत किंवा पोहोचण्याचा प्रयत्न करणे होत आहे. सॉटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He sought guidance from his teacher. दुसरा वाक्य आहे, He sought shelter from the storm. तिसरा वाक्य आहे, He sought renewal of the grant. चौथा वाक्य आहे, He sought out his friend in the crowd.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.